तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
बेनाडीत युवकाची गळफास लावून आत्महत्या. बेनाडी तालुका निपाणी येथील सरकारी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या शेजारी वास्तव्यास असलेल्या रोहित शिवाजी लोहार, वय वर्ष 24, या युवकाने शुक्रवारी रात्री 1 नंतर घरच्या समोरील पत्र्याच्या शेडमधील लोखंडी बारला गळफास लावून घेऊन आत्महत्या केल्याचे त्याच्या घरातील लोकांना शनिवारी सकाळी निदर्शनास आले. रोहित लोहार याच्या पश्चात आई, वडील, दोन बहिणी, आजी आजोबा असा परिवार आहे. निपाणी ग्रामीण पोलीस ठाण्यात घटनेची नोंद झाली आहे. निपाणी येथील महात्मा गांधी शासकीय रुग्णालयात डॉक्टर संतोष कालेकर यांनी पोस्टमॉर्टम करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिला. निपाणीचे मंडल पोलीस निरीक्षक BS Talwar यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक शिवराज नायकवाडी पुढील तपास करत आहेत.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.